नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे गोड आंबट असे कैरीचे लोणचे. त्यासाठी इथे मी 3 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी मस्त अशी छान कडक झालेली आहे आणि लोणच्यासाठी आपल्याला कडकच कैरी घ्यायची आहे. तर इथे मी अशी झाडाचीच कैरी तोडून घेतलेली आणि ती रात्रभर पाण्यात भिजत घातलेली होती. ती स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने एकदम स्वच्छ करून घेतलेली आहे, कारण आपल्याला लोणचं घालताना कैरीला थोडं सुद्धा लोणच्याला पाणी नाही लागलं पाहिजे. तर इथं कैरी मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तर आपल्याकडे घरी अडकिता असला तर आपण घरीच कैरी फोडू शकतो किंवा नसला तर आपण बाजारातूनही फोडून आणू शकतो. तर आता इथे मी बाजारातून कैरी फोडून आणणार आहे. इथे मी कैरी बाजारातून फोडून आणलेली आहे. तर ही बघू शकतो आपण, जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण खाप केलेली नाही, मिडियम आकाराच्या खापा केलेल्या आहे. आता आपल्याला एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ साफ करून घ्यायचे आहे खापा. तर इथे आता मी स्वच्छ पुसून घेणार आहे. एक एक खाप करून आपल्याला अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इथे मी पूर्णपणे आता स्वच्छ एका कॉटनच्या कपड्याने कैरीच्या खापा पुसून घेतलेल्या आहे. ऊन असलं तर आपण 2-3 तास उन्हामध्ये पण वाळू शकतो किंवा फॅन खाली पण याला सुकू शकतो. तर आता मी याला फॅन खाली सुकवणार आहे. इथे मी 250 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे, वजनी पाव किलो. बडीसोप घेतलेली आहे 50 ग्रॅम. पोहे खायचा 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहे, 2 चमचे धन घेतलेले आहे, 5 ग्रॅम लवंगा घेतलेल्या आणि 5 ग्रॅम मिरे घेतलेले आणि 4 ते 5 मी हिरवी वेलची घेतलेली आहे आणि 2-3 इंच दालचिनी घेतलेली मी इथे. हळद, लाल तिखट, मीठ, 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, हिंग चवीनुसार. आणि इथे मी लसूण घेतलेला आहे, 9 ते 10 कांड्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि मी थोडीशी चिली फ्लेक्स घेतलेली आहे आणि इथे मी थोडासा लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर चला बघू आता आपण मसाला बारीक करून घेऊया. इथे मी रिफाईनचं फॉर्च्यूनचं तेल घेतलेले सूर्यफुलाचं. आपण कुठलंही तेल घेतलं तर चालेल. आता बाजारात खुरासणीचं तेल भेटत नाही, नाहीतर लोणच्यासाठी खुरासणीचं तेल खूप चांगलं आहे. याच्या अगोदर मी खुरासणीचं तेल वापरायची, आता मिल पण बंद झालेलं आहे, तर त्यासाठी आता मी सूर्यफुलाच्या तेलाचा वापर करते. तर इथे मी अर्धा किलो सूर्यफूल तेल घेत आहे.
तेल आपल्याला चांगलं कडकडीत तापून द्यायचे. तेल तापेपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया. इथे मी मोहरीची डाळ आणि मसाले सर्व बारीक करून घेतलेले आहे, जाड मीठ घेतलेले आहे. चला तर आपण तेल तापले का बघूया. इथे एक लसणाची पाकळी टाकलेली, तेल पण आपलं छान कडकडीत तापलेले आहे. इथं चवीनुसार हिंग तेलामध्ये टाकू. इथे आता आपण तेल चांगलं तापलेलं आहे आणि इथे लसूण मिरची सगळं बारीक केलेलं आहे मी. आता आपण तेल घालूया याच्यामध्ये. हे मी काहीच भाजून घेतलेले नाही मसाले, कारण तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं असल्यामुळे मसाले तेलातच भाजून निघतात. हळद घालूया. मी अशाच पद्धतीने लोणचं करते. मसाले सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तुम्ही पण एकदा नक्की असेच मसाले बारीक करून लोणचं करून बघा, खूप छान लोणचं होतं. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि मसाला हा 1 ते 2 तास आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये कैरीच्या खापा मिक्स करायच्या आहे. मस्त असा मसाला पण मिक्स झालेला आहे. तेल आपल्याला पाहिजे तसं आपण तेलाचा वापर करू शकतो. एकखटी तेल आपल्याला वापरायचं नाही, कारण नंतर तेल उतरतं लोणच्याला. तर त्यासाठी आधी थोड्याच तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा आहे आणि बरणीत लोणचं भरल्यानंतर 2-3 दिवसांनी आपल्याला वरून तेलाचा वापर करायचा असतो. तर हे बघू शकतो मसाला आपला असा मस्त मिक्स झालेला आहे आणि आता आपण याला थंड व्हायला ठेवूया. इथे आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे, बघू शकतो आपण, आणि तेल पण मस्त उतरलेलं आहे. तर आता आपण याच्यात कैरीच्या फोडी मिक्स करूया. इथे मी फॅन खालीच कैरी सुकवलेली आहे, कारण ऊन नसल्यामुळे फॅन खालीच कैरी सुकवावं लागली मला. तुम्ही ऊन असलं तर 2-3 तास उन्हामध्ये कैरी सुकवून घ्या. आणि इथे मी मीठ आणि हळदीचा वापर केलेला नाहीये. तर आता आपण याच्यात मसाला मिक्स करूया.
मसाला कधी पण आपल्याला थंड होऊनच मसाल्यात कैरीच्या खापा मिक्स करायचा आहे, कारण गरम मसाल्यामध्ये लोणचं खराब होतं. त्यासाठी पूर्णपणे मसाला थंड करून घ्यायचा आहे. मस्त खापा अशा मिक्स करून घ्यायच्या आपल्याला. इथे आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. आणि लोणचं करताना कधी पण पाऊस पडल्यावरच लोणचं करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये लोणचं बनवायचं नाही, कारण उन्हाळ्यातलं लोणचं खराब होतं. आता इथे भरपूर पाऊस झालेला आहे. आता इथे माझं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण याला 2 ते 3 दिवस याच भांड्यामध्ये लोणचं ठेवूया, कारण ते हलवायला सोपं जातं. तर आता आपण हे लोणचं एका कपड्याने झाकून ठेवायचं आहे ते आपल्याला. तर आता इथे मी एका कपड्याने झाकून बांधून ठेवत आहे. लोणचं बनवायला आपल्याला 2 ते 3 दिवस लागतात. तर हे लोणचं आता आपण 2 ते 3 दिवस असंच ठेवणार आहोत. इथे बघू शकता आता आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं, याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. पातळ कपड्यानेच आपल्याला याला थोडीशी हवा पण लागली पाहिजे, त्यासाठी इथे मी पातळ कपडा टाकलेला आहे, बघू शकतो आपण. चला तर आता बघूया आपण. इथे मी 2 दिवस लोणचं असंच ठेवलेलं होतं. बघू शकतो आपण मस्त असं तेल पण उतरलेले आणि लोणच्याचा खार पण मिक्स झालेला आहे. तर आता आपल्याला एकदम कोरडा चमचा घेऊन चमच्याने मिक्स करायचंय लोणचं. आणि लोणचं एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. छान असा सुगंध पण मस्त आलेला आहे लोणच्याचा, हे बघू शकतो आपण. आणि लोणचं भरताना काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरायचं. प्लास्टिकची बरणी, स्टीलचा डब्बा त्याच्यामध्ये लोणचं भरायचं नाही, कारण त्यामध्ये लोणचं लवकर खराब होतं. लोणच्यासाठी काचेची बरणी आणि चिनी मातीच्या बरणीचाच यूज करायचा आहे. तर इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे आणि आता काचेच्या बरणीमध्ये मी लोणचं भरणार आहे. चिनी मातीची बरणी आहे, पण चिनी मातीची बरणी मोठी आहे, लोणचं थोडं असल्यामुळे मी काचेच्या बरणीतच लोणचं भरत आहे. बघू शकतो आपण लोणचं असं मस्त झालेलं आहे. आणि आता आपल्याला याला तेल पण टाकायची गरज नाही. अर्धा किलो तेलातच 3 किलोचं लोणचं झालेलं आहे.
इथे आपलं लोणचं बरणीत भरून झालेले. आपल्याला जर लोणच्याचा असाच कलर पाहिजे असेल हिरवा, तर लोणच्याची बरणी आपण फ्रीजमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून फ्रीजमध्ये लोणच्याचा कलर असाच राहतो, काळा पडत नाही आणि बाहेर हवेने थोडंसं लोणच्याचा कलर बदलतो. तर आता इथे मी काचेच्या बरणीत लोणचं भरलेले आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.